मनसे अध्यक्ष raj thackeray आणि devendra fadnavis यांच्यामध्ये रात्री उशिरा बैठक. अमित शहांच्या भेटीनंतर दोघांमध्ये पहिल्यांदाच चर्चा. शिवतीर्थावर मनसे नेत्यांची आज महत्त्वपूर्ण बैठक. अमित शहांच्या भेटीबाबत raj thackeray नेत्यांशी करणार चर्चा. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आता दिल्लीतच सुटणार. तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची आज किंवा उद्या अमित शहांसोबत बैठक. मिशन 45 साठी आता भाजपच्या सर्वच आघाड्या ॲक्टिव्ह. भाजपचे विविध मोर्चे आणि आघाड्यांची आज मुंबईत महत्त्वाची बैठक. वरळीच्या NSCI डोममध्ये शिवसेनेचा मेळावा. मुख्यमंत्री eknath shinde करणार मार्गदर्शन. शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर होणार. सिल्वर ओकवरती महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज बैठक. बैठकीसाठी वंचितला आमंत्रण नाही. जागा वाटपावरती अंतिम निर्णय होणार. uddhav thackeray कोल्हापूर सांगली दौऱ्यावर. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांची घेणार भेट, तर सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांसाठी घेणार सभा. मानहानी दाव्याच्या धमक्यांना घाबरणार नाही. रिसॉर्ट घोटाळ्याचा हिशोब द्यावाच लागणार. सोमय्या यांचा अनिल परब यांना इशारा. आमच्याकडे तिसऱ्या टर्मच्या 100 दिवसांचा पहिल्या 100 दिवसांचा प्लॅन तयार. नेटवर्क 18च्या रायझिंग भारत समिटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महत्त्वाचं विधान. मोदींच्या गॅरंटीला जाहिरातींची गरज नाही. देशातील जनतेचा मोदींच्या गॅरंटीवरती विश्वास आहे. पंतप्रधान मोदींचा विरोधकांवरती हल्लाबोल. नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये भूकंपाचे धक्के. भूकंपाची तीव्रता 4.2 रिश्टर स्केल. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण.